नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे पंधरा मार्च, वार शुक्रवार. तुम्हाला बेटावदचा बैल बाजार दाखवतोय. तर हा बाजार मित्रांनो तालुका शिंदखेडा, धुळे जिल्ह्यातला बाजार आहे मित्रांनो. इथं तुम्हाला जास्त करून गावरान आणि माळवी जातीच्या बैलजोड्या जास्त पाहायला भेटतील. हा बाजार मित्रांनो गाव पातळीचा बाजार आहे. दर शुक्रवारी हा बाजार भरतो. छोटासा बाजार आहे मित्रांनो. आणि इथं काही तीन चार मोठमोठे व्यापारी आहे, त्यांच्या दावणी मोठमोठे व्यापाऱ्यांची. एक देवा शेटची दावण आहे मित्रांनो, समोर एक अजित शेटची दावण आहे. तिथं तुम्हाला त्यांच्याकडं मोठ्या मापाच्या माळवी जातीच्या जोड्या पाहायला भेटतील. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
किती पाच हजार पंधरा
तुम्ही काय लेणार? नाही हो, पंधरा आणि दहा करूच नका. सात हजार बर, सात हजार बैल तिथे बसा काय त्याचा.
देना होई ते, देना होई ते.
तू ते पक्का त्यात ना कडे मुडियाला कडूनच आहे दादा, तू ते पक्का मुडियावाला कडूनच आहे दादा तू.
बर, काय करा मग त्याला देणार की बैल, मग काय लिहायला बैल.
जास्त सांगितलं ते आपलं बिल बिल दे दे का बे- आपलं बिल बरोबर दे गाड काढी दी ना.
हा, जास्त सांगितलं द्या भाऊ. हा, बैल द्या का तुम्ही नुसतं बैल द्या का?
आजी नर आणि ये चप चप करत तो लय तुला आवा आता दांड्याला तुला वर
आपलं बिल बरोबर गाड काढी द्यायची ते डायरेक्ट.
आव उऱ्या दांड्याला तुला भाई चांगला आहे असं ते का तुमने भेटली चार पाच सात वर बी भेटली अरे घरली मागू ना तुम्हाला बैल करायचे का मग?
बैल कर.
नाही वाहत काय तर गेलं भाऊ भरले गाडी माहिती आल्या तुम करता हजार पाचशे कमी काय जास्ती.
चला देखील ना, लगेच लगेच चला ना.
हा
तर मित्रांनो या बैलाचा व्यवहार चालू आहे बदल्यावर.
मारा
चला बोला आता
बोला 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 हो. दे रे संध्या, बोला ते रे.
तू हात बांध नको ना भाऊ, हात बांध नको ना
हा, सांगा
नाही ना,
त्या हाताला किसा हात मोग्या सोड बाबा, किसा मध्ये हात मोग्या सोडता,
डोळा दिला.
किसा महिना हात मोग्या काढ ना बाबा. ले
सांगा तेच हा, मग तेच झालं.
सांगा ना म्हणे.
असे
काय बघ
हा
आज सोमवार ले मग होतेस का बाबा? पंधरा
मी सात हजार रुपये सांगायचे, तुमले काय सांगणार सांगा ना हो, बुक तोडा ना हो.
बस सात सात सांगितलं ना तुम्ही,
मग काय सांग दिलं मग काय
हा
सात
बैल आगी दे
हा
बोलले ना आता.
ना ले टोकली सीधा मामा.
हा
सो मामोड दांगडो बाकी
अरे चा चांग दे ना नाव चौकाच का बोलवा तुम्ही अवघड साच का
अरे सात हजार सांगा काही नाही रे ना.
बरोबर आहे मग काय कर मोडा मग.
चला जाऊ द्या.
हा तुला बी हजार रुपयाने काहीच होत नाही पडे, ते भाऊ पाचशे काही सोच नाही पडे, पाचशे कसे राहिले तुम्ही मला काय
कुठे कसा आणि कसे कधी चौदा करा बाबा तुम्ही सात चांगला हात द्या पंधरा चांगला तुम्ही.
आ, तुम्ही आरामात तुम्ही पंधरा महिना ते सहा धाव भावनी कर दिली मग ते यापेक्षा असं आहे पाचशे सहाशे रुपये सुट्टी ते तोळा बा.
हा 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 पंधरा मा
हा हा दगा.
अरे हो, तुमने पंधरा रान सहा ना बेळानी हो नाही आपला हात द्या का.
आता राहत ना, आता राहतले मामा द्या ना वटनेवर तू
ते सांगा ते
अरे द्या का रे, त्या का नाही काय पाच जमाना पण ठीक आहे.
वट्टे करतो लेना आता ले नाम ले आता ले पाच जमाल पाच जमाल आते म्हणूनच दे चल बोला बोला रे
नाही रे नाही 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 रे नाही रे बस भैया.
काय हो यार नाही ना दादा वर बोला सात हजार हा सात महिना
खड्डा पाडल्या नाही हो, या सात हजार रुपये ठोक दे जा. आठ आठ हजार आठ हजार आठ हजार रुपये ठोक दे.
बस.
ओ बाटी मत यार बंदी तो.
का चोर लाई दी ना
बदल्यावर व्यवहार झालेला आहे मित्रांनो, आठ हजारवरतून घेतलेले आहेत शेटने.
हा मग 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 पैसे
मित्रांनो आज अजित शेठ यांच्या दावणीवर चार पाच जोड्या विक्रीला आहे. सर्व मोठ्या मापाच्या जोड्या मित्रांनो, बघू शकता जोडींची क्वालिटी वगैरे. आता परत त्यांच्या जोड्या येणार आहे मित्रांनो. आपलं खापरची यात्रा आहे, तिथून आणणार आहे ते सतरा तारखेला. काही यांच्यापेक्षा पण मोठ्या मापाच्या जोड्या होत्या मित्रांनो, ते विकले गेलेले आहे. एक दोन तीन चार चार जोड्या आहे मित्रांनो त्यांच्याकडे आता विक्रीला. आता पुढच्या बाजारात मित्रांनो इथं बाजारामध्ये बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून मोठ्या मापाच्या माळवी जातीच्या जोड्या पाहायला भेटतील मित्रांनो. खापरची यात्रा आहे, तिथं सर्व व्यापारी जाणार आहे खरेदीसाठी. तर पुढचा बाजार जबरदस्त जोरात भरणार आहे. जर कोणाला जोड्या घ्यायच्या असतील तर येऊ शकता मित्रांनो. आणि या जोड्यापैकी जर तुम्हाला एखादी जोड घ्यायची असेल तर अजित शेठ यांच्याशी संपर्क करा, तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. शेठ किती जोडीची सांगायची किंमत?
यांचे पंचेचाळीस हजार.
फक्त पंचेचाळीस हजार रुपये का?
हो, सोरट पंचेचाळीस.
पण
चॅनल तुरे जर आले ते कमी पाच हजार. चाळीस हजारची.
चॅनल थ्रू आले तर चाळीस हजारला आहे मित्रांनो, फक्त सहा सहा जाती बघू शकता तुम्ही.
सहा सात दांडे सहा सहा.
चालू आहे बैलगाडी वखरला चालू आहे का?
सर्व काम चालू आखलून पैसे.
तर मित्रांनो सर्व कामाला चालू आहे.
जर दूरच्या गिरेक राहिला ते आपला शेतात झुपून पैसे.
हम्म हम्म जिथून झुकून पैसे का?
हा हा, शेतामध्ये झुपून पैसे.
बरोबर. तर मित्रांनो फक्त सहा सात हाती सांगायला पंचेचाळीस हजार रुपये. आपल्या चॅनलतर्फे जर घेतली तर तुम्हाला फक्त चाळीस हजारला जोड भेटणार आहे. बैलगाडी वखरला चालू आहे,
सहा सात दात आहेत.
फक्त सहा सात हाती. आपण आपला आहे का?
हा, सर्व बैल आपले.
याची किती सांगायची शेठ?
बावीस हजार.
याची बावीस हजार.
हो, तो चार दात आहे, त्याची बी बावीस हजार.
आणि त्याची? तो चार दहा ते बावीस हजार त्याची पण.
न हो बेगन मामा.
तर मित्रांनो, हे मुस्ताक पटेल यांची नेहमीची दावणी. जर तुम्हाला जोड्या घ्यायला यायचं असेल तर जास्त करून मित्रांनो त्यांच्या घरूनच जोड्या विकल्या जातात. शेडीची किती सांगायचं?
पंचेचाळीस त्यांची बी.
यांचे पण पंचेचाळीस हजार रुपये.
हो.
तर मित्रांनो हम्म.
चॅनल थ्रू जर आले तर चाळीस हजार.
तर मित्रांनो चॅनल थ्रू घेतली तर चाळीस हजारला ही जोड. आणि एकट्याची किती?
हे तिन्ही बैल एकच भाव.
ठीक होईल एकाच भाव का?
हो.
बरं बरं. आपल्याकडून कामाची गॅरंटी राहील ना?
सर्व कामाची गॅरंटी.
सर्व कामा कामाची गॅरंटी राहणार आहे.
हाकलून पैसे.
आकलून पैसे आहे का?
हो.
बरं, आपला नंबर सांगा.
पंच्याण्णव पंचेचाळीस छत्तीस चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस.
हम्म? हम्म? तर मित्रांनो, जर तुम्ही दुरून आले जर ब जोडी घ्यायला तर त्यांचं घराजवळच शेत आहे मित्रांनो. त्या शेतामध्ये तुम्हाला ते झुपून दाखवतील. वखरला चालला चालली जोड मित्रांनो तर जोड घ्यायची गॅरंटीचे तुम्हाला त्यांच्याकडे जोडं पाहायला भेटतील मित्रांनो. बरेच शेतकऱ्यांनी आपले व्हिडिओ पाहून दूरदूरचे शेतकरी आले त्यांच्या घरी जोड्या घेऊन गेलेले मित्रांनो. त्यांच्याकडे बजेट रेंजच्या जोड्या पाहायला भेटतील. चाळीस पंचेचाळीस, काही काही वेळेस त्यांच्याकडे तीस पस्तीस हजारला पण जोडी भेटते मित्रांनो. तर अशा रेंजचे त्यांच्याकडे जास्तीत जास्त जोड्या अवेलेबल असतात मित्रांनो. जर कोणाला जोड घ्यायची असेल तर मुस्ताक पटेल त्यांचा नंबर तुम्हाला दिलेला आहे. नरडाण्यापासून आपलं बेट नरडाण्यापासून चार पाच किलोमीटर अंतरावरती मित्रांनो. भाऊ, किती किंमत आहे जोडीची?
हा, पंच्याहत्तर हजार.
किंमत किती बाबा जोडीची? पंच्याहत्तर हजार रुपये का?
हा, जातडा
कुठले आहे तुम्ही? जातोडाची आहे का?
बिका पडेल चौबैले.
सोबील आणले का तुम्ही?
हा, चौबैले आणले जात.
किती जाती?
हा, हे चौथा जाती.
ही सहा सात जाती का? ही जोड
नव्वद हजार.
हिची नव्वद हजार रुपये. ही किती जाती?
हो, या पुरा होत आहे.
किती जाती? हे पूर्ण आहे का दाताला? तर मित्रांनो दाताला पूर्ण जोड एकदम तयार जोड आहे, बघू शकता.
या एक जोडी.
एक जोड आहे का? हे किती जाती आहे?
या पुरा आहे झाला.
हे पण पूर्ण झालेले आहे. यांची किती सांगायची किंमत?
ऐंशी हजार.
यांची ऐंशी हजार रुपये का? कामाची पूर्ण गॅरंटी राहील का आपल्याकडून?
हो, फुल गॅरंटी.
नाव काय आपलं?
हो, बिका पटेल.
भिका पटेल.
हां, हो, अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पैसष्ट वीस सतरा.
नंबर आहे का तुमचा? बोला बरं. हम्म? हम्म? बोला. वीस सतरा. आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
हो, पुरी गॅरंटी.
तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहणार जातोड्याचे व्यापारी.